गजर किर्तनाचा.
भाता भरा हरी रामबाने नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीजजाचा क्षीणतेची फळं. आपण भाग्यवान आहोत दादा की प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव तुम्ही एवढ्या थाटामाटात साजरे करत आहात. एक काळ या महाराष्ट्रामध्ये असा होता की आपल्याच देवाचं गाणं आपल्याला गायचं असलं की परवानगी काढावं लागायची. नुसतं म्हणलं ना बनाए गे मंदिर तरी कारवाई होत होती. आता म्हणायची गरज नाही, ऑलरेडी काम चालू आहे. आपण राम मंदिराच्या भूमिपूजनाला जरी हजर नसलो, कारण भूमिपूजनाला करोना होता त्यामुळे आपल्याला शक्य नाही. पण मगाशी आमच्या बागडे नानाने सांगितलं 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचे तुम्ही आणि मी सर्वजण साक्षीदार राहणार आहोत. ही परमभाग्याची गोष्ट आहे महाराज. काही लोक मला म्हणतात महाराज एवढं मोठं राम मंदिर मोदी साहेबाला बांधायची काय गरज होती? अरे बाबा नो, एका गावामध्ये जर 25 घर मुस्लिम समाजाचे असले तिथं 50 लाखाची मस्जिद असते. किती लाखाची? ज्या गावात 25 घरं मुस्लिमांचे त्या गावात जर 50 लाखाची मस्जिद असते, ज्या देशामध्ये 75% हिंदू आहे त्या देशाचं राम मंदिर या जगातलं सगळ्यात मोठं मंदिर असलं पाहिजेत महाराज. म्हणून सर्वांनी हात वर करा बरं. वा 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 केले. एक कडवा आपण सर्वजण म्हणू. बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर.
बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम
प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर,
बन रहा है मंदिर.
एक ताळी, एक एक. ओ मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादा से होके काम, हम है दीवाने राम के.
मर्यादा से होके काम, हम है दीवाने राम के.
हो राम जी की डोली चले बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या धाम के.
राम जी की डोली चले बोले बजरंग बली, भक्ति अयोध्या राम के.
हो राम जी का मंदिर बने खुशियों के दीप जले, हो गए नहीं नाका, बन रहा है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से
प्यारा है, राम से प्यारा है,
अवधपुरी का धाम बन रहा है मंदिर, बन रहा है मंदिर. प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की.
भगवान की जय.
आवाज येत नाही, थोडा जोरात आला पाहिजेत ना. प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की. वा वा. असं जर अयोध्येलाही आवाज गेला पाहिजे आपला, बरोबर आहे का नाही? नाही अयोध्येला तर कमीत कमी हैदराबादला तर गेला पाहिजेत का नाही? तुम्ही म्हणसाल हैदराबादला का गेला पाहिजे? तिथं एक पिसाळेल कुत्रा असतो, नाव नाही घ्यायचं त्याचं, कारण कुत्र्याचं नाव कीर्तनात नसतो घेतं, बरोबर आहे का नाही? तो कुत्रा ज्यावेळेस भुकल त्यावेळेस हिंदू धर्माच्या विरोधातच भुकता. आपल्याला वाटतं लेकरं खेळते खेळू द्या, खेळते खेळू द्या, आता कानात मुतायला लागले ते लेकरं, किती दिवस खेळू द्यायचं, बस झालं. आपण आपल्या हिंदू धर्माची जोपासना करा. मी नेहमीच सांगत असतो कीर्तनातून, या महाराष्ट्राने या भारतानं कधीच मुस्लिमांचा विरोध केला नाही महाराज. आम्ही जेवढं तुकोबरायला मानतो तेवढंच कबीर महाराजांना मानतो. आम्ही ज्ञानोबराय तुकोबरायच्या सोहळ्यात जर पाहिलं तर काही मुस्लिम लोकांचे कीर्तनकार आहे, काही मुस्लिम लोक, काही मुस्लिम गायक आहे, काही मुस्लिम वादक आहे, काही मुस्लिम लोकांच्या पंक्तीसुद्धा असतात महाराज. लोणंदला सुद्धा मुस्लिम लोकांच्या पंक्ती. पण खरं सांगू का, मुस्लिमांचा विरोध करत नाही, पण तुम्ही जर महाराष्ट्रात राहून, भारतात राहून आमचंच खाऊन जर पाकिस्तान जिंकल्यानंतर जर संभाजीनगरमध्ये फटाके फोडत असाल तर तुमच्यासारख्या नालायकांच्या विरोधात आम्ही बोलणार म्हणजे बोलणार. अरे ज्या संभाजी महाराजाने या देशासाठी बलिदान दिलंय, ज्या औरंगजेब बादशाने संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये गरम सळया घातल्या, एवढा त्रास दिला, त्या संभाजी महाराजांनी या महाराष्ट्रासाठी बलिदान दिलंय. त्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जर तुम्ही शहराला देण्यासाठी विरोध करत असाल तर तुमच्या विरोधात आम्ही बोलणार म्हणजे बोलणार. आम्ही तुम्हाला आमचं नाव थोडं द्या म्हणलंय, ज्यांचं योगदान आहे त्यांचं नाव दिलंच पाहिजेत महाराज. ज्यांनी खाल्लंय त्यांचं योगदान काय आहे महाराज या देशामध्ये? म्हणून माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा, कधीतरी एकत्रित या. असं नका म्हणू मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे. प्रत्येकाने एकदा तरी म्हणा मी हिंदू आहे आणि हिंदुस्तान माझा काय आहे, देश आहे. म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मांडकीकर मंडळींनी केलंय. नजर लागावं एवढा सुंदर कार्यक्रम आहे महाराज. दरवर्षी रामनवमी उत्सव खूप थाटामाटात साजरा व्हायला लागला महाराज. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती असेल, गुढीपाडवा असेल, रामनवमी तर एवढ्या उत्साहात साजरी व्हायला लागली. बाबा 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 बाबा, असे सर्व जर हिंदू लोक एकत्रित झाले तर हा भारत देश हिंदू राष्ट्र व्हायला उशीर लागणार नाही. आणि का अपेक्षा नसावी हिंदू राष्ट्र व्हावं म्हणून? कारण हा देशच हिंदू लोकांचा आहे. बाकीच्यांनी राहा ना, आम्ही तुम्हाला कुठं नाही म्हणतो. इथं राहा, खा प्या, पण तुम्ही स्वतंत्र विचार मांडू नका. प्रत्येक पत्रिकेवर एक सूचना असते महाराज, खाली एक मत असतं.
प्रत्येकाने यात्रेला येत असताना स्वतंत्र विचार मांडायचे नाही. तीर्थयात्रेला जे लोक जातात ना ट्रिपा घेऊन, त्यांच्या खाली एक सूचना असती, कोणीही स्वतंत्र विचार मांडायचे नाही. तीर्थयात्रेमध्ये आम्ही जे देऊ ते खा, आम्ही जे देव दाखवू ते दाखवा, बाकीचं डोकं लावायचं नाही. तसं इथं राहून बाकीचे डोके लावायचे नाही. इथं राहून तुम्हाला हिंदू धर्माचं अस्तित्व मान्य करावंच लागेल महाराज. हम जमाने से नहीं, जमाना हमसे है. बरोबर आहे का नाही? आम्ही तयार झालेलो नाही, कुठून आलेलो नाही आहे, तुम्ही तरी कुठून तरी आलेले आहात. आम्ही इथलेच आहोत, वतनदार आहोत. आणि वतनदार म्हणल्यानंतर तेवढी वतनदारी आम्ही गाजवणार म्हणजे गाजवणार. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी, भाता भरा हरी रामबाने, नाशिवंताटी प्रिया पुत्र धन बीजजाचा क्षीणतेची फळ ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली.
छत्रपतीचा आपण जयंतीला म्हणू ना, आता आज रामनवमी म्हणायला काही नाही, पण त्याचे चार्जेस लागतील मग आता. रामनवमी सोडून दुसरं काही म्हणायला असेल तर ते चार्जेस लागेल, बरोबर आहे का नाही? ऐका, लक्ष देऊ. म्हणून खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय, द्यावे तेवढे धन्यवाद. मला आकर्षण वाटतं या मंडपाचं. एक सर्वात मोठं गोष्ट घेण्यासारखी आहे, या मंडपाचा जर सर्वे केला तर पुरुषांपेक्षा महिलांची संख्या ही जास्त आहे. त्याबद्दल माता माऊलींच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. प्रत्येक ठिकाणी माझ्या मायमाऊल्या खूप पुढं आहे. आणि पुरुषांमध्ये जर पाहिलं तर 80% तरुणांची संख्या आहे आणि फक्त 20% वयस्कर लोक आहे महाराज. ही सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. असा जर सर्व तरुण माझ्या संप्रदायाला जोडला, असा जर सर्व तरुण माझ्या संप्रदायाच्या जवळ आला तर निश्चित उद्या वारकरी संप्रदायाची महाराष्ट्रामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या तरुणांना, या समाजाला योग्य मार्गदर्शन देण्याचं काम जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कोण करत असेल तर तो फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायाचा प्रचार, वारकरी संप्रदायातले कीर्तनकार आणि सर्व महाराज मंडळी करतायत. म्हणून द्यावे तेवढे धन्यवाद सर्व मंडळीला आहे. तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत महाराज. कोणाचे वारसदार आहोत? या महाराष्ट्रामध्ये माझ्या छत्रपतीचं एकही मंदिर नाहीये, याचं मनामध्ये दुःख नका बाळगू गाड्यांनो. पण महाराष्ट्रातले जेवढे काही मंदिर आहे तेवढे फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजामुळेच आहे. याचा सार्थ अभिमान ठेवा. म्हणून तर अख्खा महाराष्ट्र मोठ्या प्रेमानं म्हणतोय, हो माझ्या.
गजर किर्तनाचा.